कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. वेरळ येथील जलालशाह बाबांचा उर्स संपन्न, लाखो भाविकांची उर्सला उपस्थिती. सामायिक बंद घराला लागली आग, कणकवलीतील नांदगाव मोरेवाडी येथील घटना. रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या वादाला पुन्हा फुंकर, शिंदे गटाचा पालकमंत्रीपदावरचा दावा कायम. आणि अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एकवीस ते तेवीस फेब्रुवारी रोजी दिल्लीमध्ये होणार संमेलन. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वेरळ येथील हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मियांच्या एकतेचं प्रतीक व संपूर्ण कोकणात प्रसिद्ध असलेले वेरळ येथील हजरत जलाल शाह बाबा यांचा उरूस काल सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उरूस पारंपरिकरित्या सुमारे शंभर वर्षांपासून खेडमधील पोतरी कुटुंबीय करत आहेत. या ठिकाणी हजारो भाविकांना जेवण वाटप केलं जातं. हा उरूस संपूर्ण कोकण विभागात प्रसिद्ध असल्यानं या ठिकाणी लाखो भाविकांची फार मोठी गर्दी होते. यावर्षी देखील हिंदू मुस्लिम भाविकांनी हजरत जलाल शाह बाबाच्या दर्ग्यात जाऊन दर्शन घेतले. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. आज पहाटेपर्यंत दर्ग्यात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा पाहायला मिळाल्या.
आजची ही उर्साची जत्रा जी आहे जलालशाह बाबा दर्गा, ही दर्गा हिंदू मुस्लिम ऐक्याची प्रतीक आहे. इथं हिंदू मुस्लिम ऐक्याने दर्शन घ्यायला येतात आणि एकमताने वागून एक चांगल्या प्रकारे हा उर्साची जत्रा साजरी करतायत. ही एक आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्रात जो चाललेला आता जो आहे वाद, त्याप्रमाणे हा उरूस आणि त्याचप्रमाणे जो रत्नागिरीचा हातीचा उरूस आहे, हे एक हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घेण्यासारखी ही जत्रा आहे.
आज वेरल या ठिकाणी हजरत जलाल शाह बाबा रहमतुल्लाह अलैह यांचा उर्स आहे आणि या उर्सानिमित्त खेड तालुक्यातील सर्व समाजाची लोक इथं एकत्रित येऊन सर्व इथं एकत्रित हा उर्स साजरा केला जातो. लाखोच्या संख्येने इथे लोक उपस्थित असतात. तालुक्यातील सर्वात मोठा जो उर्स मानला जातो हा वेरलचा जलालशाह बाबाचा उर्स मानला जातो. हिंदू मुस्लिम असे लाखो भाव भाविक इथं येतात आणि आपले जे नवस वगैरे काय असतात ते फेड करतात आणि बहुसंख्येने इथं लोक उपस्थित राहून हा उर्स साजरा केला जातो.
कणकवली येथील नांदगाव येथे मोरेवाडी येथील मनोहर आत्माराम बिडिये आणि पूजा देवेंद्र बिडिये यांच्या सामायिक बंद घराला रात्री अचानक आग लागली. या आगीत पूर्ण घर आणि दुकान जळून बेचिराख झालंय. सुमारे एक तासानंतर दाखल झालेल्या अग्निशामक बंबालाही आग आटोक्यात येताना कठीण जात होतं. मुंबई गोवा महामार्गावर बिडिये कुटुंबाच्या घराला आग लागली. बिडिये कुटुंबीय मुंबई येथे वास्तव्यास असतात, तर सुनंदा बिडिये या आजी येथे असतात. मात्र तब्येत बरी नसल्याने काही दिवसांपूर्वी आजी मुंबई येथे गेल्या होत्या. तर याच घरात किराणा मालाचे लवू राजाराम लाड हे दुकान चालवतात. मात्र हे दुकानही एक महिन्यापासून बंद आहे. आग लागल्याचे लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर स्थानिकांकडून अग्निशामक दलाला कळवण्यात आले. मात्र एक तासाने बंब दाखल झाला तोपर्यंत आगीने संपूर्ण घर आपल्या विळख्यात घेऊन रौद्र रूप धारण केलं. यामध्ये संपूर्ण घर जळून खाक झालं. ही आग नेमकी कशी लागली याचं नेमकं कारण कळालं नसलं तरी शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. घटनेची खबर मिळताच कणकवली आणि कासार्डे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. श्रीमान भागोजी शेठ कीर यांच्या एक्क्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाच्या वतीनं चोवीस फेब्रुवारी रोजी रॅली, सहभोजन आणि सहभजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर यांनी दिली. रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी राजीव कीर यांच्यासह माजी जिल्हा माहिती अधिकारी आणि समाज नेते प्रभाकर कासेकर, कार्यवाह चंद्रहास विलणकर, माजी कार्यवाह दिलीप भाटकर, सदस्य सुहास धामणसकर, आदेश भाटकर, कौस्तुभ नागवेकर उपस्थित होते. समस्त रत्नागिरीकरांनी या सहभोजनाचा आणि सहभजनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे अध्यक्ष राजीव कीर यांनी केलंय.
आणि पुण्यतिथी निमित्त सकाळी नऊ वाजता श्रीदेव भैरी मंदिर इथून दुचाकी चारचाकी गाड्यांची रॅली रत्नागिरी शहरातून निघून रत्नागिरी शहरातले जे जे महापुरुषांचे सर्व पुतळे आहेत त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करून साडे अकरा वाजता पतित पावन मंदिर या ठिकाणी ही रॅली येणार आहे आणि त्या ठिकाणी जे भागोजी किरांच्या आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अंगी जे गुण होते ते म्हणजे भागोजी शेठ कीर हे एक प्रतिभावान बांधकाम व्यावसायिक होते, त्याचबरोबर ते उत्कृष्ट भजनी होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे देशभक्त होते, अतिशय चांगले कवी होते, लेखक होते आणि त्यांच्या त्यांच्या गुणांतून, दोघांच्या गुणातून लोकांनी काहीतरी घ्यावं, चांगलं घ्यावं आणि देशाच्या या भारत मातेच्या प्रती चांगलं काम करावं आणि सर्व समाज जे आहेत त्या काळी सगळ्यांना एकत्र जे केलं गेलं होतं तर सर्व समाजाने एकत्र येत देशाच्या प्रती चांगली सेवा करावी आणि चांगलं कार्य घडावं याच्यासाठी आपण हा सहभोजनाचा कार्यक्रम सर्व समाजाने एकत्र घेऊन आपण आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये आपण प्रतिभावंत बांधकाम व्यावसायिक, प्रतिभावंत लेखक, प्रतिभावंत कवी आणि प्रतिभावंत भजनी बुवा असे चार पुरस्कार आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
एकवीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून या संदर्भात उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी माहिती दिली आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे आणि त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करणार आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही आमची वर्षानुवर्ष असलेली मागणी त्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पूर्ण केली आणि त्या पार्श्वभूमीवर आज साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. दिल्लीमध्ये मला असं वाटतं की सत्तर वर्षानंतर हे साहित्य संमेलन होतं आहे आणि मराठीचा आवाज दिल्लीच्या तख्त्यावर पोचवण्यासाठी मराठी साहित्य मंडळाने जे प्रयत्न केलेत त्याचं देखील मी मनापासून कौतुक करतो, त्यांना देखील धन्यवाद देतो. आणि नियोजनामध्ये संजय नहार जे सरहद्द संस्थेचे सर्वेसर्वा आहेत त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं जबाबदारी खांद्यावर घेऊन दिल्लीमध्ये मराठी भाषा आणि मराठी साहित्य संमेलन याचा दर्जा उंचवण्यासाठी ते जे काम करतायत त्यांचं देखील अभिनंदन आहे. आणि म्हणून महाराष्ट्राचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून या संमेलनाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हे संमेलन जगभरामध्ये प्रसिद्ध होईल याची खात्री देखील बाळगतो.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात एक निंदनीय प्रकार समोर आलाय. रोहा तालुक्यातील अष्टमी वरचा मोहल्ला येथे भाड्याने राहणाऱ्या जमाल हुसेन जलीमुद्दीन बिहार याच्या घरी गोमांस आढ-, आढळल्याची माहिती परिसरात पसरताच संपूर्ण परिसरात खळबळ पसरली होती. याची माहिती रोहा पोलीस स्टेशनला देण्यात आली. रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवदास उपडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पाहणी केली असता एका जर्मनच्या भांड्यात साधारण दोन ते तीन किलो इतके गोमांस आढळून आले. त्यानंतर याची चौकशी केली असता यातील संशयित जमाल जलीमुद्दीन बिहार याने तेथून पळ काढला, परंतु काही अवधीनंतर पोलिसांनी त्याचा तपास घेऊन त्याला ताब्यात घेतलाय. यावर भारतीय न्याय संहिता अंतर्गत तीनशे पंचवीस प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ मधील पाच अ, पाच ब, पाच सी, बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत तीन पाच असे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याचा खोलवर तपास करून मुख्य आरोपींना लवकरात लवकर पकडले जाईल असे आश्वासन पोलीस उपाधीक्षक रवींद्र दौडकर यांनी नागरिकांना दिले आहे.
साधारणतः एक सात साडेसातच्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की आश्रम वरच्या मोहल्ल्यामध्ये एका रूममध्ये गोमांस आढळून आलेला आहे असं. तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ तीन किलो गोमांस तिथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला. आणि भेटल्यानंतर मग मुपडे साहेब असतील, पी ए साहेब, त्यांना आम्ही सदर जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवासी आहे हा आमच्या संशयितानुसार तो इथला ना रहिवासी नसून तो बांगलादेशचा रहिवासी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास तीन किलो गोमांस तिथं सापडलाय. आणि याच्या आधी सुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं, पण ती टीप किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती. ती यावेळेला आपली ती माहिती मिळाली मिळाली मग धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस आम्ही ताब्यात घेतला, पोलिसांनी ते ताब्यात घेतलं आणि कांबळे डॉक्टर असतील त्यांनी ते व्हेरीफायसाठी पुढे पाठवलेलं आहे लॅब लॅबमध्ये. आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा आहे हा रोहा शहरामध्ये. मध्यंतरी गाईच्या वासरूला आपल्या हा सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता.
गाय वास वास कटिंग करे का कापून भेटला कटिंग सोडला
तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी घटना ही आणि नुसता गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं, पण ठोस पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही.
आणि आता आता पाचशे आता चार
मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत, ही जी चैन आहे, ही जी साखळी आहे, त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे जे हे आहे ते बिंग बाहेर आलं पाहिजे, बिंग फुटलं पाहिजे आणि सदरील आरोपी हे ताब्यात आले पाहिजेत. आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू संघटना आक्रमक राहतील आणि तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या इथं ताबा सोडणार नाही.
तसं इथं आम्ही थांबणार नाही.
च्या दिवशी रोहा अष्टमीमध्ये गोमांस मिळालेला आहे.
हे नक्की हिंदुत्ववादी सरकार आहे का हे आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण ही तिसऱ्यांदा घटना घडलेली आहे की रोहामध्ये गोमांस किंवा गाईला कापलं जातंय. जर आमच्या गाईला राज्य शासन गोमातेचा दर्जा देत असेल, राज्यमातेचा दर्जा देत असेल आणि एवढं करून हे प्रशासन किंवा पोलीस प्रशासन यावरती कारवाई करून न करता दुर्लक्ष करत असेल आणि ह्यामध्ये प्रामुख्याने असं दिसून आलं की हे परप्रांतीय बांगलादेशी आहेत, हाही मूळ मुद्दा आहे की याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन बांगलादेशींचा शोध मोहीम करून की ते जर खरोखरच बांगलादेशी असतील तर त्यांना शोधून त्यांना अटक केली पाहिजे. आणि ह्या उद्देशाने की आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे हे गोमांस कापलं जातं किंवा गाईला कापलं जातं हे पोलीस प्रशासनाने शोधून त्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. आणि जर हे कारवाई जर केली नाही तर आम्ही हिंदू धर्म रक्षक सेनेतर्फे एक प्रचंड जन आंदोलन आपल्यासमोर उभे करू.
तर ही जी घटना घडलेली आहे ही रोह्यात आता तिसरी घटना आहे. प्रशासनाला आम्हाला एक तर विचारायचं आहे की तुम्ही झोपलात का झोपेचं सोंग घेतलंय की काय करताय, हे तुमचा प्रश्न तुम्हालाच आम्ही विचारतोय. कारण काय माहिती आहे का, आज ही घटना घडली ही एकदम निंदनीय आणि आम्हाला संवेदनशील झालेली आहे. आम्हाला अतिशय दुःख झालेलं आहे. कारण कसं आहे, आम्ही गोमाताला राज्यमाता म्हणतो, आमची आई मानतो. आज आमच्या आईला जर कापली गेली असली तर आम्हाला किती दुःख झालं असेल, तसंच दुःख आम्हाला आज झालेलं आहे. त्यामुळं ह्यांना पोलिसांना आम्हाला सांगणं आहे, जोपर्यंत घेणारा तर तुम्ही पकडालच, पण कापणारा आणि जो देणारा आहे हे जोपर्यंत पकड भेटत नाही तोपर्यंत आम्ही काय इथून सुटणार नाही आणि आम्ही तुमचा काय पिछा सोडणार नाही. आता आम्हाला तुमच्यावरती विश्वास राहिलेला नाही आहे.
अजिबात नाही.
आम्हाला फक्त इथं माणूस जो गुन्हेगार आहे तो इथं अटक झाला पाहिजे आणि त्याच्यावर कठोरच्या कठोर कारवाई घडावी ही आमची प्रशासनाला त्यांना हात जोडून विनंती आहे.
विनंती आहे.
पण नाही केलं तर आम्ही वेगळ्या पद्धतीने तीव्र आंदोलन करू. आम्हाला जे काय करता येईल ते आम्ही आता करू. आम्ही आता शांत बसणार नाही.
नाही.
दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे गोपनीय अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जी आहे, अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये अडीच ते तीन किलो गोवंशीय मटण बाळगलेले आहे. अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी काही मिनिटातच पोचले. त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंचांच्या समक्ष रितसर ते सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे. सदर प्रकरणी सदरचे मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते कुठल्या तरी गोवंशीची हत्या केल्यानंतर गाय असेल, बैल असेल किंवा वासरू असेल, त्यांची हत्या कुणीतरी अज्ञात इसमाने केल्यानंतर ते मटण जे आहे ते या जमालुद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेलं आहे. त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहे. अशा इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत. आता ते नेमकी गोवंशी हत्या कोणी केली आणि त्याने कुठल्या ठिकाणाहून मटण त्यांनी विकत घेतलेलं या सर्व गोष्टींचा डिटेलमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून पुढील कारवाई करीत आहोत.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.